वाळूज परिसरातील कंपनीतील दुर्घटनास्थळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली पाहणी. छत्रपती SAMBHAJINAGARच्या वाळूज परिसरातील हातमोजे बनवणाऱ्या कंपनीला काल मध्यरात्री आग लागून 6 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या घटनास्थळी जाऊन पाहणी केलेली आहे. कामगार कुठून आले, कामगारांच्या नोंदी आहेत का, स्वयंपाक करण्याची परवानगी आहे का, गॅस ठेवण्याची परवानगी आहे का, हे सर्व पाहता या कामगारांना जळून नाही तर गुदमरून मृत्यू झाल्याचं दिसत आहे. कामगार विभाग मिठाईच्या दुकानात धाड टाकतील पण इंडस्ट्रीजमध्ये येऊ बघणार नाही. तसेच या प्रकरणातील दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याचं विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं आहे.
संभाजीनगरातला हा भाग औद्योगिकदृष्ट्या तसा अतिशय प्रगत भाग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीनं 6 कामगाराचा दुर्दैवी मृत्यू होणं हे SAMBHAJINAGARच्या उद्योग जगतासाठी सुद्धा चांगली बाब नाही. पण ज्यावेळेस इथली सगळी पाहणी केली तर हा सगळा अपघात झालेला हा मनुष्य निर्मित आहे, क्लिअर क्लिअर दिसतं. कारण एक तर हा 5000 स्क्वेअर फूटचा प्लॉट असताना किती मोठं इन्क्रोचमेंट आहे इथे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. त्याच्याकडे MIDCचं कसं दुर्लक्ष आणि का दुर्लक्ष आहे. मग कामगार विभागाचा डिश विभाग आहे, काय याच्याकडे लक्ष देतो, कामगार कुठून आले, काय आले, रजिस्ट्रेशन त्यांची नोंदणी आहे का, इथे हा रेसिडेन्शियल भाग आहे का, इंडस्ट्रीमध्ये स्वयंपाक करणं अलाउड आहे का, गॅस ठेवणं अलाउड आहे का. जर हे सगळं बघितलं तर हे लोक जळून नाही तर गुदमरून मेलेले. आणि म्हणून याला एकतर खरं तर जो कोण मालक असेल मला माहित नाही, याच्यावर तर 302 मनुष्यवधाचा गुन्हा आणि अधिकाऱ्यावर पण 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे MIDCच्या. भारतातला या महाराष्ट्रातला हा तिसरा अपघात आहे. पिंपरी चिंचवडमध्ये असाच अपघात झाला, नागपूरमध्ये तर सोलार इंडस्ट्रीमध्ये अपघात झाला आणि आज SAMBHAJINAGARात अपघात झाला. म्हणजे कामगाराचा जीव काय स्वस्त आहे का? सर्वसामान्य माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का? आणि याच्याकडे एवढ्या प्रकारचं दुर्लक्ष होत असेल तर मला तर ते सहन आम्ही करणार नाही. ज्या पद्धतीनं ही MIDCचं नाव आहे ते कमी करण्याचा प्रयत्न काही अधिकारी करतात की काय असा आमच्या मनात शंका निर्माण होते. आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल. इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिडेन्शियल इथं जास्त दिसतंय. लोक राहतात कसे, कोंबून जनावर कसे राहतात, बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून नेतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले आहेत इथं सगळ्या पर्यंत. म्हणून याला कोणी बघतच नाही, उद्योग विभाग बघत नाही, कामगार विभाग बघत नाही, कामगाराचा डिश विभाग बघत नाही. आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या. मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि MIDCचे अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बिलकुल हा ही मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही, कारण 6 कामगाराचा जीव हा काही स्वस्त नाही.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.